मागील अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची तारीख आज जाहीर झाली आहे. मात्र यामध्ये केवळ नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. पहिल्या टप्प्यात दोनशे सेहेचाळीस नगरपरिषद आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झालाय. राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन याबाबत माहिती दिली. यामध्ये दहा ते एकोणीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरता येणार, तर दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया आणि तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये पहिल्या टप्प्यात नगरपंचायत आणि नगरपरिषदा पार पडणार आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद, महानगरपालिका या निवडणुकांबाबत अद्याप अस्पष्टता आहे. राज्यातील दोनशे एकोणनव्वद नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत तसेच जिल्हा परिषदेच्या निवडणुका रखडल्या होत्या. त्यापैकी आता दोनशे सेहेचाळीस नगरपरिषद, बेचाळीस नगरपालिका पार पडणार आहेत. तर राज्यातील एकोणतीस महानगरपालिका तसेच तीनशे एकतीस पंचायत समित्यांच्या देखील निवडणुका प्रलंबित आहेत. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका कराव्यात असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेले आहेत. त्यामुळे आज होणाऱ्या राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेकडे सर्वांचं लक्ष होते. मात्र जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुका घोषित न झाल्यानं अनेकांचा भ्रमनिरास झालाय. दरम्यान या निवडणुकानंतर पुढील निवडणुका कधी जाहीर होणार याकडे राज्यातील राजकीय वर्तुळांचं लक्ष लागलं.